हिंदू हृदय सम्राट कैलासवासी बाळासाहेब ठाकरे यांचा निष्ठावंत शिवसैनिक, शिवसेनेचा ठाण्या वाघ, कट्टर शिवसैनिक म्हणून शिरूर लोकसभा मतदारसंघात नावाजलेले कैलासवासी ॲडव्होकेट अविनाश रहाणे यांची मंचर तालुक्या आंबेगाव येथे मंचर नगरपंचायतीच्या सभागृहात प्रथम जयंती साजरी करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रहाणे यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना पुष्पहार वाहण्यात आले. जयंतीनिमित्त मंचर नगरपंचायतीच्या सफाई कर्मचारी यांना रेनकोट वाटप करण्यात आले. अण्णासाहेब आवटे महाविद्यालय या ठिकाणी वृक्ष लागवड कार्यक्रम पार पडला. रुक्माई गोविंद मतिमंद निवासी विद्यालय येथील मुलांना अन्नदान व मल्हार प्रतिष्ठानच्या वतीने निराधार लोकांना अन्नदान करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त करताना ॲडव्होकेट अविनाश रहाणे यांच्या राजकीय, सामाजिक व पत्रकारितेच्या क्षेत्रात काम करत असतानाचा खडतर जीवन प्रवासाला उजाळा दिला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार शरददादा सोनवणे, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन बाळासाहेब बेंडे पाटील, प्राध्यापक राजाराम बानखेले, सुरेश बोर, युवराज बानखेले, दिलीप पवळे, सुनील बानखेले, रंगनाथ नाना थोरात, शांताराम जाधव, कल्पेश बाप्पा बानखेले, जे के थोरात, शशिकांत बडे, संजय काळे, संजय बानखेले, कैलास गांधळे, महेश गोडके, संतोष डोके, प्राध्यापक अनिल निगोट, अजित मोरडे, विनोद घुले, सुरेखा निगोट, सुवर्णा डोंगरे, संदीप निगोट, संजय चिंचपुरे तसेच कैलासवासी ॲडव्होकेट अविनाश राणे यांचे सर्व कुटुंबीय उपस्थित होते.